मित्रांनो नमस्कार. आज 6 दिवस झाले मका पेरली. तर तुम्हाला बघा,
हे जे वावर दिसतंय याच्यामध्ये मका पेरलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आता मकावरती मका येते का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. आणि याच वावरातले तुम्ही अगोदरचे सगळे व्हिडिओ बघितले होते, ज्यावेळेस मका होती, ज्यावेळेस ती आपण चाऱ्यासाठी दिली, ती मका दिल्याच्या नंतर परत त्याच वावरात आपण आता मका केलेली आहे. परंतु मका करताना खूप असे बदल केलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो बदल केला आहे तो बियामध्ये आपण जे बी आहे ते बदललेलं आहे. दुसरं म्हणजे खतामध्ये बदल केला आहे. आणि तिसरा बदल जो आहे तो वावर तयार करताना आणि पेरताना असे खूप काही बदल केलेले आहेत. तर मित्रांनो, आता पहिली जी मका होती ती मका पूर्व पश्चिम पेरलेली होती, म्हणजे सूर्याखाली. आत्ताची जी मका आहे ती दक्षिण उत्तर पेरलेली, म्हणजे ती सव्वाची, जे जुने लोक म्हणतात, ही सव्वाची पेरलेली. आता जी पूर्व पश्चिम होती त्यावेळेस ते पाणी जे होतं ते वावराला आपण पश्चिमेकडून जर बारं दिलं तरी पूर्वेकडे जायचं.
आलो आलो.
आत्ताचं जे आहे दक्षिणेकडून बारं दिलं तर ते उत्तरेकडे पाणी जात आहे. आणि ती जी पहिली जी मका होती त्यावेळेस त्या सऱ्या उठून दिसायच्या, जरी सारे पाडले होते त्या सऱ्या उठून दिसायच्या. आणि आत्ताच्या ज्या सऱ्या आहेत त्या उठून दिसत नाही. हा बदल का झाला? ज्यावेळेस आपण वावराला नांगरलं आणि रोटर मारलं त्यावेळेस वावराला थोडासा गरा आला होता, म्हणजे रोटर मारला परंतु जास्त तो बारीक झाला नाही, जे ढेकळे जे फुटले ते जास्त बारीक झाले नाही. आणि त्यामुळं काय झालं, ज्यावेळेस पाणी भरताना आपलं ज्यावेळेस पाणी सोडलं तो गरा फुटून गेला पाण्याने भिजल्यावरती आणि मग त्या सऱ्या बुजल्या गेल्या. परंतु याचा फायदा काय होणार आहे, तर जी मका आहेत ती मका जे सुतरल तर ती जास्त खोल राहणार आहे. अजून आता 6-7 दिवस होऊन गेलेले, अजून पण मका उतरलेली नाही आहे, म्हणजे ते बी खोल गेलं आहे. आता पहिली जी मका होती त्या मकाला 2च बॅग लागल्या होत्या, म्हणजे 1 एकरला 2 बॅग लागल्या होत्या. आणि आता तो वावर तेवढंच आहे, पण आता 2.5 बॅग लागलेली आहे, म्हणजे आपण अर्धी बॅग ही जास्त लावलेली आहे आता पेरायला. तर आत्ता उन्हाळा लागलेला आहे आणि त्यामुळे आता ही मका थोडीशी दाट केलेली आहे. म्हणजे हा जो बदल आहे हा आपण आता इथं केलेला आहे, म्हणजे मका दाट केली, साऱ्यांमध्ये चेंज केलं आणि वावर तयार करताना जी मेथड वापरली, पहिलं रोटर मारलं, नंतर न मग सॉरी पहिलं नांगरलं, नंतर न रोटर मारलं, नंतर न ती ट्रॅक्टरनं पेरलेली. तर पहिली जी मका होती तिला नांगरेल नव्हतं, तिला एक सोयाबीनचं वावर होतं, ते रिकामं झालं आणि त्याला रोटर मारून लगेच मका पेरली. आणि ह्या मक्याला जास्त मशागत घेतलेली आहे. आणि पहिल्या मकाला ज्यावेळेस रोटर मारलं होतं त्यावेळेस त्याला खत फोकलेलं नव्हतं. तर आत्ता जे आहे मका करायच्या अगोदरच आपण खत फोकलेलं आहे. म्हणजे असे खूप काही जे बदल आहेत ते आपण आता या मकामध्ये केलेले आहे. आणि आता मका पेरून 6-7 दिवस जरी झाले तरी अजून मका पेरलेली नाही आहे. पण वावर बघा तुम्ही, आता जे पाणी दिलं होतं तर तरी वावर आता ओलं दिसतंय, म्हणजे लवकर सुकलेलं नाही. याचं कारण काय आहे? कारण हे आता हे वावर आहे, दक्षिणेकडून ज्यावेळेस उत्तरेकडे पाणी जात आहे तर ते जास्त पळत नाही पाणी, ते थांबून थांबून साऱ्यामध्ये तसं तुंबून पाणी चालत आहे. म्हणजे आताचं जे पाणी भेटतं आहे मकाला ते जास्त भेटतं आहे आणि पहिल्या मकाला पाणी कमी भेटत होतं, म्हणजे ते पूर्वेकडून पश्चिमेकडे पाणी जायचं ना, ते वाहत जायचं लवकर, म्हणून वरची बाजू ती लवकर वाळायची आणि खालची बाजू ती ओलीच राहायची. आणि आत्ताची जी मका आहेत तिचं कसं केलेलं आहे का ते पाणी पूर्ण असं एकसारखं चालत आहे, त्याच्यामुळं ते पाणी तुंबले जातं. तर त्यामुळं आत्ताचे जे मकाला आहे ते पाणी जास्त भेटणार आहे, पण उन्हाळा लागलेला आहे त्याच्यामुळं वावर सुकायला वेळ लागत नाही. तर मित्रांनो, असे हा जो बदल आहे हा आपण जे पुढं वातावरणाचे बदल आहे ते बघून केलेले, म्हणजे मकाला जास्तीत जास्त पाणी कसं टिकल किंवा वावर जास्तीत जास्त ओलं कसं राहील यासाठी आपण ते मका पेरताना जो बदल केलेला आहे. आता पुढं जर पाणी कमी पडलं विहिरीला समजा, तर त्याच्या अगोदर आपण ह्याच मकाला ड्रीप करणार आहे, म्हणजे ठिबकवरती मका आपण करणार आहे.
आलो आलो.
म्हणजे मका आता उतरून गेल्याच्या नंतर नाही आपण ड्रीप करणार आहे. जर वेळ आली तर तुम्हाला ड्रीपवरती मका कशी येणार आहे हे पण बघायला भेटेल. तर मित्रांनो, धन्यवाद.